कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये, केवळ संजयची नाहीये, ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी निवडणूक आहे. तुमचं मत तुम्ही कोणाला देणार? हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला? नक्की आणखी काही बोलण्याची आवश्यकता आहे? आपला निर्धार पक्का आहे. सगळं काही बदललं नाही परभणीत, फक्त एक गोष्ट बदलले. काय बदलले? निशाणी. निशाणी काय? निशाणी काय? निशाणी आणि विजय होणार. सगळ्यांना धन्यवाद देतो. जमलेल्या माझ्या देशभक्त बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, मी वादळात उभा राहणार आहे, तुम्ही राहणार की नाही? मी संकटाशी झुंज देणार आहे, तुम्ही देणार की नाही? अरे पाऊस आला तर मी पावसात भिजणार आहे, तुम्ही भिजणार की नाही? जागेवर बसून घ्या. मी नाही हटणार, मी उभा राहिलो लढायला. एवढं संकट किती यायचं तेवढं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही मर्द मावळे आहोत. अरे त्या संकटाला आम्ही चिरडून टाकलं, तर हे संकट कोणतं आहे? मी पहिला प्रथम तमाम परभणीकरांना अक्षरशः मनापासून साष्टांग दंडवत घालतोय, कारण परभणी हा, होय मी म्हणतो, माझ्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तुम्ही सगळे त्याचे सैनिक आहात. हे दोन मावळे तर माझ्या उजव्या डाव्या बाजूला उभे आहेतच. आणि भाजपला असं वाटलं असेल, इंडियाला असं वाटलं असेल की सगळं काही पैशाने खरेदी करता येतं, पण परभणीकर पैशाने विकले जाऊ शकत नाही. हे shivsena प्रमुखांनी कमवलेलं जे प्रेम आहे ते आशीर्वादाच्या रूपाने माझ्यासमोर बसलेलं आहे. आणि आपली परीक्षा आहे, ही परीक्षा आहे. अरे वादळाला सुद्धा अंगावर घ्यायला मर्दाची छाती लागते, ते आपल्याकडे आहे. आणि आम्ही पाठीकडून वार करत नाही, आम्ही वादळाच्या सुद्धा छातीवरती वार करणारे शिवसेनेचे मावळे आहोत.
आणि तुम्हाला कल्पना आहे की एक दोन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेतली. कशासाठी घेतली होती? आपलं जे मशाली ते ऐकलं तुम्ही, त्याच्यामध्ये एक शब्द आहे, जय भवानी जय शिवाजी. जरा एकदा जोरात द्या नारा. आता त्या गाण्यातला हा मोदी शहांचा जो नोकर निवडणूक आयोग आहे, त्यांनी राजनीतीत सांगितलं की जय भवानी शब्द काढा. काढायचा शब्द. अरे मी तर मोदी आणि शहांना सांगतो, तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा करायला लावल्याशिवाय राहणार नाही. तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फटका पाडू. तुम्हाला Uddhav Thackeray संपवायचं ना, बघा प्रयत्न करून. हा Uddhav Thackeray तुमच्या समोर उभा आहे, त्याच्याबरोबर सगळे माझे मर्द मावळे माझ्यासमोर उभे आहेत. पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो. आज तर हनुमान जयंती आहे, पण जय भवानी बद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय आहे? यांना काय वाटतं? दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हणतील तसं सगळं काही देश त्यांचा ऐकेल? ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत. आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारले, तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती. पण पाठीत वार केला तेव्हाही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहे. हे मध्ये मुनगंटीवारांसारखी आम्ही काही शोबाजी नाही करत, वाघ नख परत आणणार. बसा, स्वतःची नखं कापत बसा. पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजे. हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा, साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही. पण या सरकारच्या मुनगंटीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही, कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे. बुद्धी भ्रष्ट मी म्हणत नाही, कारण बुद्धीच नाहीये, उघड बोलतोय. त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत, मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावतात. मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना. तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसतायत, ठीक आहे, तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची shivsena म्हणजे ही सगळी बसलेली shivsena ही नकली shivsena तुम्ही बोलतात. मग तुमच्या आजूबाजूला जी टिंपाट बसलेली आहेत ते वाटेल ते बोलतायत, महिलांचा अपमान करत आहेत. एक इथलेच ते मंत्री मराठवाड्यातले बसलेल्यांच्या मांडीला मांडी लावून सुप्रिया सुळेला, म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो, अरे ते बोलतो, तिला चॅनल समोर सीट दिली, पण मोदी शाह काही बोलायला तयार नाही. महिलांचा अपमान झाला तरी केलं तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही मतं द्या. या अशा असंस्कृत माणसाला महाराष्ट्रात एक सुद्धा मत मिळता कामा नये, अजिबात मिळता कामा नये. आज आमच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिले नाहीये, वाटेल त्याच्यावरती बोलतायत, आपल्या घराण्याच्या बद्दल बोलतायत. अरे मी आहेच ना, मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे. मी हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या माचा मी पुत्र आहे. आज मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही, मोदींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालत नाही, म्हणून त्या गद्दारांना आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा चेहरा दाखवून तुम्हाला फसवून मत मागण्यासाठी टीव्हीवर प्रयत्न करताय. आमची घराणेशाही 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 पाहिजे की नको माझी जनता ठरवेल. पण मोदीजी, जेव्हा तुम्ही घराणेशाहीवरती बोलता तेव्हा आम्ही तुमच्या एकाधिकारशाहीवरती बोलतो आणि बोलणारच, कारण तुम्ही सगळेजण टीव्ही बघता ना रे, टीव्हीवरच्या मालिका बघता का? अरे काय मालिका बघतो, काम कधी करता? पण मालिकांमध्ये सुद्धा त्यांचे हल्ली सीझन असतात, नेटफ्लिक्स आणि हॉटस्टारवर काय असतं त्याच्यावरती, बरोबर ना? सीझन 1, सीझन 2. तसं संपूर्ण देशभरात या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली, त्याचा नवीन सीझन आहे. कोणता? जुमला 3, बरोबर ना? 2014 साली पहिल्यांदा आलं जुमला 1, 19 ला आलं जुमला 2 आणि पुन्हा 24 ला येतो जुमला 3. ऍक्टर तोच, खलनायक पण तोच, स्टोरी रायटर तोच, सगळं काही तेच. आणि आता किती वेळा ती मालिका बघायची? पहिले दोन भागात आम्हाला असं वाटलं असेल अरे बरी मालिका दिसते, काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल. पण 10 वर्ष यांनी पूर्ण महाराष्ट्र नासून टाकला, देश नासून टाकला. बरोबर आहे? जरा एकदा मोठ्याने बोला, एकदा मोठ्याने बोला. दादा बोला, ऐकलं का तुम्ही? आपकी बार भाजपा तडीपार. ही मालिका आता बंद करा, कारण ही मालिका बघून कोणाचं पोट भरलेलं नाही. आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटताय, महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत. जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे ते कुठे घेऊन जात आहेत?
कुठे? तरी आपण गप्प बसायचं, तरी यांना पुन्हा मत द्यायचं का बंडू सारखा? कारण मी संजय बोललो तर कोण ओळखणार नाही, त्याला बंडू बोललं पाहिजे. एक निष्ठावान कट्टर मावळा जो आपल्या इमानदारी विकलेला नाहीये आणि तुमच्या परभणीकरांसाठी दिल्लीमध्ये सुद्धा जो लढतोय, त्याला किती मताधिक्याने निवडून देणार? हो? शाबास. मला मताधिक्य तर जास्त पाहिजेच, पण समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून मला यावेळेला निवडलं पाहिजे. कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये, केवळ संजयची नाहीये, ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी, संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी ही निवडणूक आहे. तुमचं मत तुम्ही कोणाला देणार? हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला? नक्की आणखी काही बोलण्याची आवश्यकता आहे? आपला निर्धार पक्का आहे. सगळं काही बदललं नाही परभणीत, फक्त एक गोष्ट बदलले. काय बदलले? निशाणी. निशाणी काय? निशाणी काय? निशाणी आणि विजय होणार. सगळ्यांना धन्यवाद देतो.